हाँ हाँ, ठीक है ना, पैसे का ही प्रॉब्लम है ना आपको. हाँ, ठीक है, एम आर वी सी से फॉलोअप कर लेते हैं. ठीक है, आप अपना काम तो चालू रखो, आपको पैसे हम लोग देते हैं, एम आर वी सी देते हैं, उनको देते हैं, देंगे आपको. काम चालू रखो.
या ठिकाणी खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी अधिकारी वर्गांशी चर्चा केलेली आहे आणि आज आम्हाला अपेक्षा आहे त्यांच्यावरती.
हाँ
पावसाळ्याच्या अगोदर दिलं होतं आपण, पहिले पण अनशनसाठी पत्र लिहिलं होतं, त्यांनी कमिटमेंट केलं.
हा, नाही, ठीक आहे, त्यांना पैसे पाहिजे फक्त, ते देऊ आपण.
आदरणीय श्रीकांत शिंदे साहेब या ठिकाणी समोर समोर चर्चा केल्यानंतर एक मिनिट सर, या ठिकाणी आम्ही त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी जनतेला समोर साक्ष बोलावं.
इथे आपण सगळे लोक गेले अनेक वर्षापासून भुयारी मार्गाचं इथे बनला पाहिजे त्याच्यासाठी वाट पाहत आहे. रेल्वेकडे अनेक पाठपुरावा करून हा भुयारी मार्ग जो आहे तो मंजूर झाला. आता त्याचं काम देखील सुरू झालंय. फक्त तो कॉस्ट एस्केलेशन जो आपण बोलतो की वरचा अजून जास्त पैसे जे रेल्वेला लागणार होते ते एम आर व्ही सी कडे रेल्वेने पैसे मागितलेले आहेत. मी आता त्या अधिकाऱ्यांशी बोललो की जे पैसे तुम्हाला पाहिजे, मला वाटतं अकरा कोटी रुपये निधी जास्त लागणार आहे. त्यांना बोललो तुम्ही काम थांबवू नका, तुम्हाला जे अकरा कोटी एक तर एम आर व्ही सी देईल, नाही तर एम आर व्ही सीला आम्ही स्टेट गव्हर्नमेंटकडून, राज्य सरकारकडून पैसे आणून तुम्हाला देऊ, काम थांबवू नका. आणि मला वाटत नाही की याच्यामध्ये कुठलाच काय प्रॉब्लेम जो आहे तो येईल. तुम्ही देखील भोसले साहेब, ते आता अधिकारी येतील, तुम्हाला भेटा भेटा तुम्ही त्यांना, पण काही प्रॉब्लेम मला वाटत नाही. पैसे वरचे निधी जो आहे तो निधी आपण त्यांना कुठूनही देऊ. त्यांना मी सांगितलं आता काम जे आणलंय तुम्ही ते काम सुरू ठेवा, काम बंद करू नका. तुम्हाला जो कुठला निधी द्यायचा असेल तो निधी जो आहे तो आपण देऊ. याच्या अगोदर किती हजारो कोटीची कामं मतदारसंघामध्ये झालेली आहेत, कधी पैशाची जी आहे ती निधीचा प्रॉब्लेम आला नाही. आताही जो आहे तो छोट्या निधीसाठी जो आहे तो कधी प्रॉब्लेम येणार नाही. तुम्हाला एवढंच आश्वासित करणार. मी आता बघितलं, मला माहित नव्हतं उपोषणाला बसले करून, इथून जात होतो म्हणून थांबलो, पण आपल्या सगळ्यांना मी त्यांच्या माध्यमाने आश्वासित करतो की कोणीही काळजी करू नका, हा भुयारी मार्ग जो आहे हा पूर्णपणे होईल आणि आपल्याला ये जा करण्यासाठी जो आहे तो सोय होऊन जाईल.